वसईतील हत्येची घटना ताजी असतानाच आता विरारमध्ये देखील एक हत्याकांड झालंय. विरारमध्ये चक्क जावयानेच आपल्या सासूची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. विरार पूर्व येथील साईनाथ नगर या परिसरातील जावयाने चक्क सासूची हत्या केल्याची घटना घडली आहे. साईनाथ नगर येथील जानुवाडी या विभागात राहणाऱ्या लक्ष्मी हेरी, वय वर्ष 65, यांची हत्या त्यांच्या जावई विशाल हेरी यांनी केलेली आहे. जावई हा नशेत धुंद होऊन घरी आला होता. त्याचे त्याच्या बायकोसोबत काही वाद होते, तर या वादाच्या रागातून त्याने सासूची हत्या केल्याचं समोर आलंय. आरोपी विशाल खेरी याला विरार पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी विशाल यांनी त्याच्या सासूला बांधून तिचे तोंड बंद करून तिच्यावर चाकूने हल्ला केल्याचं प्राथमिक माहितीत समोर आलंय. यातच तिचा जागीच मृत्यू झालाय. लक्ष्मी हेरी यांची दोन लहान नातवंड घरी होती, तर त्यांनी ही संपूर्ण घटना स्वतः पाहिली असल्याचं देखील उघडकीस आलंय. आरोपी विशाल पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना लहान मुलांनी बाहेरून कडी लावली आणि आरडाओरडा केल्याने आजूबाजूच्या नागरिकांनी घरी धाव घेतली आणि आरोपीला थांबवत पोलिसांना त्याच्या ताब्यात दिले. या घटनेमध्ये आरोपीवर 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर आरोपीला अटक करण्यात आली आहे आणि लक्ष्मी हेरी यांचा मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतलाय.